नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात MahaPudhari Express, त्यासोबतच कायदा.com. जर तुमचा रस्ता एखाद्या माणसानं अडवला असेल, तुम्हाला तो जाऊ देत नसेल, दगडगोटे चर खोदला असेल किंवा अशा कोणत्याही पद्धतीनं तुमच्यावरती त्या ठिकाणी बंधन आणायचा प्रयत्न होत असेल तर कायदा काय सांगतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून येणार आहोत. तुम्ही पाहत आहात कायदा.com. मित्रांनो, जर एखाद्या माणसानं तुमचा रस्ता अडवला, दडपशाही केली आणि तुम्हाला एखाद्या ठिकाणी जाण्यापासून मज्जाव केला, शेतीचा रस्ता असेल, गावचा रस्ता असेल, तर याच्याबद्दल तुम्ही तहसीलदार यांच्याकडे न्याय मागू शकता. तर तो कसा, तर मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम 5 अन्वये तुम्हाला याविषयी त्या ठिकाणी सर्वेक्षण दिलेलं आहे. जर एखाद्या व्यक्तीने तुमचा रस्ता अडवला तर तुम्ही या कलमान्वये तुम्ही तहसीलदार यांच्याकडे त्या ठिकाणी न्याय मागू शकता, तो दावा दाखल करून. या दाव्यामध्ये तुम्हाला जो रस्ता आहे त्या रस्त्याचं त्या ठिकाणी छायाचित्र जोडावे लागतील, त्याच्यासोबत तो रस्ता कुणी अडवलाय त्याची माहिती, ते जो अडवलाय तो कशा पद्धतीने अडवलाय, म्हणजे दगडगोटे टाकलेत की त्याच्यामध्ये त्या ठिकाणी काटेरी झुडपे टाकलीत, चर खोदले आहेत, ते स्वरूप त्या ठिकाणी तुम्हाला नमूद करावं लागेल. सोबत ज्या माणसांना त्या ठिकाणी जितकी लोक असतील त्यांच्या जमिनीचा जो काही नकाशा असेल, रस्त्याचा नकाशा असेल, या गोष्टी तुम्हाला जोडाव्या लागतील. त्याच्यासोबतच रस्ता जर अडवला असेल आणि तो जर सरकारी रस्ता असेल तर त्याच्याबद्दलही तुम्हाला त्या ठिकाणी ते पुरावे रस्त्याचे गोळा करून तुम्हाला जोडावे लागतील. आणि सगळी माहिती तुम्ही एकत्र करून एक दावा दाखल करून मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम 5 अन्वये तुम्ही तो त्या ठिकाणी तहसीलदार यांच्या न्यायालयात त्या ठिकाणी न्याय प्रविष्ट करू शकता. त्याच्यावरती तहसीलदार त्या ठिकाणी स्थळ पाहणी घेतात, तो अहवाल नोंदवतात आणि ती अतिक्रमण हटवण्याची कारवाई जी काय आहे ती संपूर्ण कारवाई तहसीलदार करतात. यामध्ये तुम्हाला जर त्या ठिकाणी सरकारी रस्त्यावरील अतिक्रमण असेल तर त्या व्यक्तीवरती IPC अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. त्याला सांगितलं जाऊ शकतं तुम्ही रस्ता खाली करा, आणि जर त्याने रस्ता त्या ठिकाणी अडवलेला रस्ता मोकळा केला नाही तर तहसीलदार स्वतः तो रस्ता त्या ठिकाणी खुला करतात आणि त्या व्यक्तीवरती त्याच्या जमिनीवरती सातबाऱ्यावरती तो जो काही खर्च असेल तो बोजा त्या ठिकाणी चढवला जातो. अशा पद्धतीच्या तरतुदी तुम्हाला मामलेदार कोर्ट ऍक्ट यानुसार त्या ठिकाणी अडवलेल्या रस्त्याबद्दल आहेत. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी कायदा.com या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.